ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस कराय नगरीमध्ये हा भरवे आणि देवे असा माझ्या वजनाचा सत्ता माझ्या वजनाचा सत्ता माझे वजना थोडी माझ्या वजनावर मी दादा टीका झाली माझ्या जातीवर मी टीका झाली चूक आणलं हा त्या व्यासपीठेवर उपस्थित असणारे माझी जीवाभावाचे मित्र उभयदाता पाटील चरण राज चोवडे रमेश जी भारस्कर तर तुमचा गाव चौदाकर भाऊ आणि अण्णा उपस्थित सर्व ज्योतन साहेब येथील माझ्या मित्राचा बादशाह असल्यामुळं त्याला जास्त पाहाय लावलं तुम्ही मी त्याचा आहे माझ्या आणि म्हणून दादा आपण म्हणाला की चार हजार कोटी पाच हजार कोटी आपण लवकरच आढावा घेतोय हो आमदार म्हणून या तालुक्याचा कुठं कुठं निधी आला कुठं कुठं निधी गेला कुठं चिरला रस्त्याचे रस्ते खाल्ले बापाची जागे असं समजून भरून उचलायचं काम परत तहसीलदार सांगितलं ला। यापुढे लाड चालणार नाही नाही आपल्या हनुमान मंदिर नाही हनुमान हनुमान मंदिर ना या गावकरी माझ्याकडे आले दादा त्यांनी सांगितलं आम्हाला काय नको सहा महिने अगोदर आले होते म्हणजे आमच्या ते हनुमानाचं मंदिर आहे त्याचा एक सभा मंडप तेवढा आम्हाला द्या हा दादा मी कोणत्याही पदावर नव्हतो दादा नाही एखादा शिंदेसाहेबांच्या तालीम चौतीस वर्ष राहिल्यामुळं शिंदेसाहेबांनी किमान शंभर कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघातल्या उपेक्षित वर्गाला देण समज पदावर नसतानाही त्यांचे साडेतीन चार हजार इलेक्शनच्या अगोदर सत्तावीसशे पुन्हा साडेतीन हजार पुन्हा चार हजार जसे जसे तुमच्या सभा वाढत गेल्या तसे आकडे त्यांच्या वाढत गेले रतन खत्री सुद्धा लादला असत निवडणूक डिक्लेअर व्हायच्या अगोदर सत्तावीसशे कोटी रुपये आणले होते आणि प्रचारामध्ये साडेचार हजार कोटी आणले त्या रतन खत्रीला सुद्धा लाज वाटली असं त्याला खरा वाटका आमदारकाच्या हातात द्यायला पाहिजे असा आहे लड माणस दादा तळमळी बोलले आणि पाटलानच पाटलाबद्दल बोललो पाहिजे म्हणून प्रचारात सगळ्यांच्या सभा तुम्हाला यायला हवं मी आठ का दहा वेळ उपस्थित होतो पण मी फिरत होतो जमीन बरकर त्यांचे सगळे नेते या तालुक्याला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी तेवीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरला मतदान झालं या तालुक्यातली दादागिरी तडपशाही तानाशाही झुंडशाहीच्या विरोधामध्ये त्या मोहोळच्या जनतेने मतदान केलं मोहोळ शहरामधल्या मोहोळ तालुक्यामधल्या आमच्या आयाभणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या इतके जुलमी पद्धतीचे अत्याचार या तालुक्यामध्ये घडले आपल्याला माहिती आहे मी जास्त खोला जाणार नाही पण दादा दोन मुलीचा बाप म्हणून मुल। मला हे निवडणूक लढवत असताना ज्या पद्धतीचे अत्याचार या मोहशरात शहरात मोहोळ तालुक्यात झाले दिवसाढवा तालुका प्रमुखाला घेऊन जाऊन जा त्याची जा हत्या करून त्याच्या तोंडामध्ये मोठल्याचं महापाप या नीच आवना नी त्यांनी केलं त्या सर्व शिवसैनिकांनी या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम केलं महाराष्ट्रामध्ये शिवसेना विभागली होती पण मोहल तालुक्यामध्ये दोन्ही शिवसेना माझ्या बरोबर होते कमळाबाई सुद्धा दिवसा आपल्या बरोबर नव्हती पण रात्री आपल्या बरोबर प्रचारात त्यांना पुणे त्रेसठ हजाराचं होतं लोकसभेला त्रेसठ हजाराचं लीड लाडक्यात ताई लाजलं होत त्यामुळं कमळाबाईनं ठरवलं होत दादा तुतारी वाजवायची फक्त अडचण एकच आहे म्हणले आम्ही रात्री वाजवतो म्हणले तर मी चौतीस वर्ष शिवसेनेत होतो त्यामुळे माझे संबंध चांगले होते त्यांनाही मी आमदार पाहिजे आजी दादाने आपल्याला पाठवलं शिंदे साहेबांनी चलराज आपल्याला पाठवलं मुन्नासाहेब चळ ठोकूर होते इथं अडचण आहे म्हणले सोलापुरात राहिले पण खरेक्ट कार्यक्रम करत होते कारखाने जे चेअरमन त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला आणि सगळ्यात महत्वाचं पंढरपूरच्या सहा साखर कारखाने माझ्या विरोधात होते परिचारक माझ्या विरोधात भालके माझ्या विरोधात कल्याण काळे माझ्या विरोधात अभिजित पाटील माड्यात पुतारी वाजवते आणि माझ्या सतरा गावात कड्याच्या होते <laughs> तरी सुद्धा दादा आपण दोन हजाराचं लीड घेतले साखर कारखानेत बँका शिक्षण संस्था सगळं यांच्याकडे होत आणि हा राजू खरे या मायबाप जनतेच्या जेव्हा लढत होता त्या सतरा गावाला सुद्धा शुगर लॉबी पुरेश शुगर लॉबी बँका आमचा ऊन जाईल का नाही अशी भीती मनात होती उसाचं नंतर मग बनले मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सतरा गावाची नैतिक जबाबदारी होती आणि मी त्यांना कळकळीचं आव्हान करत होतो की सगळ्यांनी मिळून पंढरपूरचा उमेदवार दिला आहे आपलं एक मोठं काम आहे या मोह तालुक्याला आपल्याला स्वातंत्र्य म्हणून देण्यासाठी जेव्हा उद्या इतिहास लिहिला जाईल तेव्हा या सतरा गावाची भूमिका फार महत्वाची असणार आहे आणि मोहोळच्या जनतेसाठी की सर्व सरकार लोभी बाजूला ठेवा ही मालकशाही बाजूला ठेवा हे मालक गाडले आपण पोहोचले आता ही सब पंढरपूरच्या मालकाचा घेतोय आणि उत्तर लय मालक आहे विरोधा हा एक संबोध आता पुढच्या निवडणूक आहेत आमच्या बांधवांना विनंती करतो कडकरीची विनंती करतो की विधानसभेचा निकाल झाला राजू खरेला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून तुम्ही पाठवलं पण येणाऱ्या निवडणुका महत्वाची दादा काल मी तेरा कोटी पन्नास लाख रुपये सीएसआर फंड दिला वीस ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले हे तिमक्या काय माहिती आमदार जरी तुमचा असला तर दादा अर्थमंत्री आहेत यांना कुठं माहिती आहे दादा आजी दादाकडे गेलो मला एवढंच विचारलं तुला एवढी मत कशी पडली आता म्हणलं उमेश पाटील तुम्हाला याला घेऊ नका तरी तुम्ही घेतलं याचा देऊ नका तरी तुम्ही दिला आजी मला ना बोलणार नाही कारण मला नजीक पिंपरीच्या सेबरा साहेबचे मानवाला एवढीच विनंती करतो जिल्हा परिषदेच्या निवडणुका विकास दिले तेरा कोटी पन्नास लाख रुपये प्रत्येक ग्रामपंचायतला पंच्याऐंशी पंच्याऐंशी लाख रुपये दिले सीएसआर फंडातून दिले सरकारच्या फंडातून नाही दादा माझ्या ती समाधान जाण्यात आहे दादा विकास कसा करायचा असतो का मी दाखवतो आणि म्हणून सय्यद बरोडकरांनी जे प्रेम दिलं ते प्रेम कधीही न विसरणारे प्रेम लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीची निवडणूक झाली आणि जर पट्टा सोडला तर ता हा तालुका तीन तालुक्याचा मतदारसंघ पंढरपूर मोहोळ आणि उत्तर सोडा एकशे पंचेचाळीस आणि मोहोळ शहर दुष्काळाची सावठ असताना सतरा टेम्परने मी मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी देत होतो इथे लाडकी बहीण चाललेली आहे पाणीवाला दादा चालला आणि पंधरा हजार मोहोळ जनतेने मतदान केलं त्यातलं बारा हजार मतदान मोहळ शहरने मला दिलं तसंच मतदान सहित केलं आपले जे मोलाचं सहकार्य आपण करून हा घडी बदलला तसं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका फार आहेत आणि बांधवला मी तुम्हाला विनंती करतो येणारी निवडणूक विकास काय हे तर मी तुम्हाला दाखवतो तालुक्याला दाखवतो पण आया आयाभनी सुरक्षित ठेवायच्या असतील आमदार आपल्या विचाराचा आला तसा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे जे सदस्य आपले ते आपल्या विचाराचे आले पाहिजेत राहिलेल्या निवडणुकीमध्ये मला करावं लागल दादा तुम्ही आजी दादापास मी शिंदे साहेबांपास पण ना ये प्रशासन जरा दबकते त्याला दम सांगते पण या प्रशासनालाही माहिती आहे आमच्या भगवा आहे चौतीस वर्ष शिवसेने शिंदे साहेबांना तुम्ही अजितदादाचे लाडक्यात दादा एक गोष्ट बोलून गेली त्या दिवशी म्हणजे राजू तू अर्ध काम माझा हलकत केलं मी त्या दादाचा सत्कार करायला गेलो अरे म्हणले ही गाव अनगरलं नाही ते अनगरलं नाही अप्पोर ने सब रेस्टरपूरने जनावरचा दा बाजार ने दवाखाना इतकी बेकार कामं माझ्या हाती झाली म्हणली पण मोहोळच्या जनतेने तुला निवडून दिलं आता कुठल्या तोंडाने येतील म्हणले दादा माझं काम करा अर तो आमदार निवडून ना आणला नाही काय काम तोड दादाच्या कानात तेवढं सांगा की काय परिषदेचा अध्यक्षपद आहे तेवढं काढून घ्या बाकी जिल्हा आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्हाला परिवर्तन करायचं आहे आणि पुन्हा एकदा सय्यद बरोबर जनतेला विनंती करतो येत्या ये निवडणुकीमध्ये येणाऱ्या सर्व निवडणुका ही अवलाद आपल्याला गाडावी लागाल जे विधानसभेत केलं तेच पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये करायचं आहे तेच मध्ये करायचं आहे पुढील टप्प्यात सुद्धा एक सदस्यानं गपचिपिकडं आला तर मग पंच्याऐंशी लाख ताबडतोब दिले जातील तरी मी मला भरभरून दिलं दादा पाचशेचं लीड दिलं या गावात म्हणजे न विसरणार लीड मला दिलं असे या तुम्ही तुमचं काम केलंय मी माझं काम करतो आदरणीय दादा अजित दादा आणि आदरणीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा तिघाचा मला आशीर्वाद होता म्हणूनच मी आमदार झालो जनतेची लस दादांना माहिती होती एक सभा केली ती मी सिकंदर टाकली आणि दादा वाट मोकळी करून गेले जाताना म्हणलं एक नंबरला पटन एक नंबरला राजू खरे होता कुणाही नाही सांगितलं दादा एक नंबर नाही तीन नंबर दादा बोलून गेले ते दादा असणार आपल्यावरती प्रेम माझे सुद्धा दादाचे खूप कौटुंबिक संबंध आहेत आज काल योजने उद्याही असणार आहे त्यामुळे पैशाची आपल्याला अडचण पडणार नाही आपण मला सत्कार केला मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला निघतो जय हिंद जय जै महाराज जय भल्हा